गेली सहस्र वर्षे लढलो न थांबताही.
जाणार नाही. गाडी थांबणार आहे तर थांबणार आहे दोन तास. सगळं सर्व पॉलिटिक्स नेते, सर्व पॉलिटिक्स नेते पाठीमागे जाणार आहे. सर्व नाही, सर्व नाही, पाठीमागे थांबणार आहे. गाडी तर थांबणार आहे. नाही नाही, पाठीमागे सर्वांना पाठीमागे घ्या.
ही रॅली नाही आहे, तर कृपया सर्वांना विनंती आहे की ही रॅली जे आपले बंधू हिंदू बांधव जे अल्पसंख्याक आहेत, जे बांगलादेशमध्ये त्यांच्यावर अत्याचार होत आहे, त्या विरोधात ही रॅली आहे. त्यासाठी कृपया सर्वांनी फोटोग्राफी न करता
अल्पसंख्याक हिंदू बांधव बांगलादेशमध्ये त्यांच्यावर अत्याचार होत आहे, त्यासाठी ही रॅली आहे. कृपया सर्वांनी पाठीमागे यायचं, शिस्तबद्ध पद्धतीने पद्धतीने यायचं आहे. पाठीमागे जाणार नाही, तोपर्यंत गाडी हटणार नाही. चला. चला, चला, सर्व राजनीतिक महिला महिला सर्वांनी आपण आलेलो आहोत. कृपया आपण बांगलादेश आणि हिंदू बांधवांना विनंती करण्यात येते की सर्वांनी पाठीमागे थांबायचं आहे. कृपया कृपया पाठीमागे. अल्पसंख्याकांचा अत्याचार झालेला आहे, ते कुठेतरी थांबा.
चार दिवस आहे जागतिक आणि या कालखंडामध्ये बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर प्रचंड अत्याचार होत आहेत. त्यामुळं आज देशभर सकल हिंदू समाजाच्या नावावर सगळ्या हिंदू समाजाचे एकत्रित करून निषेध मोर्चा, आक्रोश मोर्चा आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्याचा विषय आज देशभर झालेला आहे. आमचं असं धर्माचार्यांच्या उपस्थितीमध्ये किंवा धर्माचार्यांचे असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींनी याकडे त्वरित लक्ष द्यावं आणि बांगलादेशचे दोन तुकडे करावेत. दीड पावणे दोन कोटी हिंदू आहेत, त्यांच्यासाठी स्वतंत्र देश निर्माण करावा. चिकन नेक पासून म्हणजे चिकन नेक हा तिथला जो जिल्हा आहे त्या चिकन नेक पासून एक हजार किलोमीटरचा एरिया धरावा आणि सगळ्या हिंदूंना अलीकडे भारताला लागून जी जमीन आहे त्याच्यामध्ये घ्यावं आणि मध्ये भारतीय लष्कर उभं करावं आणि बाकी जे आहेत हिंदूंना मारणारे त्यांच्यासाठी वेगळा देश करावा आणि ज्यांना भारतामध्ये भारतावर प्रेम करायचं नाही, वंदे मातरम म्हणायचं नाही, त्याही निवडक लोकांना रेल्वेमध्ये बसवावं आणि बांगलादेशमध्ये नेऊन सोडावं. जय श्रीराम.